नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपल्याला एक साधी सिंपल अशी tiffin recipe बनवायची आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे आणि एकदम जास्ती वेळाची पण नाही आहे, छोटीशी आहे, एक 3 ते 4 मिनटाची. तर नक्की शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर इथे मी कुकर तापत ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. तर रेसिपीचं नाव मी तुम्हाला सांगते पुढे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तर तो कांदा आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे. नंतरला टाकायचं आहे अर्धा टमॅटो. तर आज आपल्याला tiffin recipe आणि अशी आपण आता पावट्याचं म्हणजे पावसाळा चालू आहे, ते ह्यावेळेस आपलं ओला पावटा वगैरे येतो. तर इथे आज आपल्याला करायची पावटा बटाटा आणि वाटाण्याची सुकी भाजी करायची आहे. तर इथे पहा, कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे इथे अर्धा टमॅटो, एक टमॅटो तुम्ही टाकू शकता. कांदा टमॅटोवर भाजी खरंच खूप छान होते आणि टिफिनला वगैरे अशी वाटणाची वगैरे पण आपण करू शकतो. पण इथे टिफिनसाठी बनवायची म्हणून झटपट तयार होणारी 5 मिनटात कुकरमध्ये भाजी आणि पावट्याला शिजायला वेळ जातो, त्यामुळे कुकरमध्ये पटकन होते. तर कांदा टमॅटो परतल्यानंतर इथे मी मसाले ॲड केलेले आहेत. इथे सर्व माझे हे घरचे मसाले आहे, फक्त कांदा लसूण मसाला आहे तो माझा विकतचा आहे. तर इथे सर्व हळद वगैरे सगळे मसाले मी ॲड केलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. तर इथे हे पहा, मी पावटा वाटाणा बटाटा धुवून घेतलेला आहे. तर आता आपण टाकूयात आणि एकत्र करून छान मस्त अशी भाजी परतून घेऊयात. खूप छान मस्त अशी भाजी झाली होती, मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी झालेली होती. तर हे पहा, इथे आता भाजी आपण एकत्र करून घेऊयात. नंतरला आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि टाकायचे थोडंसं पाणी. तर अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. छान अशी भाजी शिजते 4-3 शिट्ट्यामध्ये. ह्या कुकरच्या पटापट शिट्ट्या होतात म्हणून मी ते 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. हे पहा, आपला पावटा पण छान शिजलेला आहे आणि वाटाणा पण शिजलेला आहे. तर कशी वाटली ही माझी पावटा आणि बटाटा वाटाण्याची भाजी? तर आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Driver wife vlog या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.